शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. गर्भसंस्कार म्हणजे बाळ गर्भाशयात असतानाच त्याच्यामध्ये चांगले गुण, नैतिक मूल्य आणि सकारात्मक संस्कार रोपण करणे होय, ज्यामुळे मुलाचं आरोग्य, बुद्धी आणि स्वभाव घडण्यास मदत होते.
गोविंद पाटलाचा ना गोविंद पोऱ्याला पटते का? पटायला कारण नाही, तो गोविंद पाटील मग सोन्याचा घास पोऱ्याला घालायला पाहिजे तो. पण ते आता कधी मागच्या पाराला कधी ती पोरात याच्यात होता ना पोटात, तर त्या बाई ना कुसुमबाईला किती मारी तो त्यांची म्हातारी पण एवढी झाल ना, माणूस बोलतंय कामधंदा झाले म्हणे, पण तिला कधी तिने सुखात तिला कधी भाकर खाऊन दिली नाही का, ह्याने करून दिला. तर त्यांची अशी बात का मग आता ते कसं झालंय, आता मागल्या पाराला मस्त सोन्याचा घास देतो त्याला, पण त्या पोराच्या मनावर त्याचा परिणाम झाले ना आधीच पोटात असल्यापासून, तर ते खरेच दिसत आहे. आता ह्या आपण याचा बोलतो का हे एवढं लिहिलंच नाही का ग्रंथ मोठं मोठं, आपण महाभारत वाचतो का काय काय वाचतो आपण, मग ते ऋषी आता सत्यवान सत्यवती ना पराशर ऋषींचा म्हणजे मुलगा असतो नाही का, कोण वेदव्यास. मग त्या वेदव्यासही काय लिहिला एवढा मोठा महाभारत लिहिला गेला, तर वेदव्यासही आधी सत्यांच्या आईने काय ऐकला होता, पराशर मुनींच्या तोंडच्या काहीतरी ऐकलं असं त्यांनी तिने नाजूक आपण प्रल्हादाचं ऐकतो का, प्रल्हाद बापाच्या पेक्षा त्या देवाला जास्त मानी, तर त्यांनी नारायणाचा जप केला का नाही. तर ही त्याची आस होती ना कायधू, तर ती नारद मुनींच्या याच्यात होती, त्यांच्या आश्रमात होती ती. मग नारद मुनी तिला विष्णूचा महात्म्य सांगला, तेव्हा जाऊन ती तिच्या त्या विचार याच्यातून तिने त्या पोर तिचा त्या नारदाचा म्हणजे नारायणाचा भक्त झाला नाही का. तर आता ही बात आपण चला आपण ज्याची पूजा करतो अख्ख्या भारताने ज्याचं देऊळ झालं तर घरोघरी दिवं लावलं, मग तो श्रीराम तो एवढा आज्ञाधारी ना, एवढा मायबापाच्या याच्यासाठी केला तो याच्यात नाही का, आता त्यांनी एवढा वनवास केला, सहन केला, तर तो त्यावर संस्कारात आलता का नाही जेव्हा जन्माला. हा काही काही त्या इर्रस ऐकला तर तो भरत राजा तिचा एवढा या झाला पराक्रमी झाला दोन्ही ना. सुमित्रेने पण दोघी सवतींचा एवढी तिने सेवा केली ना, तिने पण तिच्या गर्भार असल्यापासून त्या सवतींच्या कडे तिने मस्तर नाही केला, तिच्या पोरांच्या पण तिने जीव लावला ना, तवा तिचा त्या पोर झाला लक्ष्मण, तर तो रामासाठी बायकोला टाकून वनात गेला, गेला का नाही गेला ना. मग ते कधी संस्कार होतो म्हणूनच ना. ही उदाहरणं अशी आहेत का माणूस जेव्हा आईच्या पोटात त्याचा अंकुर होतो नाही का, पंचतत्वांचा ह्यो देह आहे ना, ह्यो आईच्या पोटात आला का मग तेव्हापासून ते संस्कारांची सुरुवात होते का नाही. ही खरी बात आहे. तर ह्या एकच नाही ना, आता आपण तर प्रल्हादाची आई ती नारद मुनीच्या आश्रमात होती आधीपासून ना, तिचं नाव कायधू ना, रघुबा सांगू, तर ती कायधू नारद मुनीच्या आश्रमात गेली ना, तर नारद मुनीने तिला विष्णूचा महात्म्य सांगला. तर मग तिने त्या विष्णूचा महात्म्य त्या पोराने म्हणजे प्रल्हादाने पोटातले ऐकला. तो जन्मापासूनच काय होता, विष्णूचा किती भक्त होता ना तो. म्हणजे याचा अर्थ काय होता, त्या बारीक बालसर पोटात असल्यापासून ऐकत आहे, तुम्ही कशी वागत्या, तुम्ही कशी काय खाणी तुमची काय आहे, तुमचं आचरण कसं आहे, ते सगळं त्यांना गर्भार असल्यापासून पोटातलं त्या पोर ऐकतंय बरं का, म्हणजे ऐकू शकते. ती द्रौपदी म्हणजे अर्जुन तिला सांग बात का एक जो चक्रव्यूहात आराखला माणूस का कसं त्याच्यात बाहेर निघायचा या तो सांग. तवपात त्या द्रौपदीला लागली झोप, तिने ती बात अर्धीच ऐकली का अर्जुनाने ती बात अर्धी सांगली, काय जण बुवा काय झालंय नक्की त्यांना माहित नाही, पण ती बात अर्धी राहिली एवढी गोष्ट खरी. त्याच्या पायी काय झाला, द्रौपदीच झोपली असेल मला तरी असं वाटतंय, कारण जर आपण ऐकत आहोत त्याचा जर परिणाम होत असेल तर काहीतरी असं असेल त्या. तर त्याने अर्धी बात ऐकली तर त्याला चक्रव्यूहात जायचा कसा ह्या माहित होता, पण त्याला चक्रव्यूहातून निघायचा कसा त्या बालसरांनी काही ऐकला नाही ना. मग त्याच्या पायी काय झाला, मग त्याच ह्या गर्भसंस्कारांचा असं आहे ना का माय बापानी म्हणजे आता माईचं असं बोलते ना, ढेकरावर तिला लेकराची काळजी असते नाही का, ढेकरावर तिला लेकराची काळजी असते. मग त्याच्या बाई माईचं तर असतेच जीव त्या पोरांच्यात, पण जो पिता व्हायचे ज्याला बाप व्हायचे त्याने त्या बायकोशी ती गर्भार असताना कसं वागायचे ना, ह्या पण गर्भसंस्काराचाच हे आहे का नाही ना. घराघरातले त्या गर्भरणीच्या जी पोटुशी आहे तिच्याशी कसा वागायचा नाही का, याच्यावर पण आपल्याला गर्भसंस्कार नसतं, ते एकट्या बाईचं नसतं, ते सगळ्यांचं असतं, कुटुंबाचं असतं, त्या पोर कुटुंबाचं असतंय, मग त्या कुटुंबाचं असते, मग पुढे त्या गावाचं होतंय, मग त्या देशाचं होतंय नाही का. मग ही चांगली आपली यावा ही पुढची पिढी. आता तुम्ही पाहित्या शेता बाई हो आता काल कसा चाललंय, तकाड भाताना शीता सुद्धा आली नाही या वर्षी, एवढा पाणी पडले म्हणजे पर्यावरण बिघडले का नाही. सगळा खाना आपला खताचा आहे, सगळा आपला ज्या काही आहे आपल्या आजूबाजूला त्या सगळ्यात काही ना काही ढेसळलेलं आहे. पण आपण सुरुवात त्या कोंबापासूनच आपण जर चांगली सुरुवात केली ना तर ही पिढी खरीच चांगली होईल. आता याच्यात काही लोक काय बोलतील, मग ह्या मोठा नवीन आणले, आता आम्ही काय गर्भसंस्कार केले का तरी आमची पोरं चांगली. आता ज्यांची चांगली ह्या झाली ना, निपजली ना, ते पांडुरंगाची कृपा म्हणायची नाही का, त्यांचं काहीतरी असतील आधीचं कर्म म्हणून. पण ज्यांच्या पोरांना काही जरी खोरं असेल ना, त्या माऊलीला माहितीये का तिचं काही दुःख नाही रे, तर तिच्या काय आता पहिले नव्हत्या ना चाचण्या नव्हत्या करीत करायला, काय नव्हते ना, डॉक्टर नव्हतं ना, काय नव्हतं, घरीच बाया बालच होत तर होत होत्या, त्यांना काम धंदा तसा होता. तर गर्भसंस्कार म्हणजे काय का त्या बायाही कसा व्यायाम करावा, कोणता व्यायाम करावा, काय खावा, कसा राहावा, काय ऐकावा नाही का. शिवाजी महाराज असं घरोघरी काला नाही झालं, जिजामातेसारखं पण पुराणातल्या कथा वाचणार सुमरान करणार काहीतरी उपाय जे होतं ना ते नाही का, म्हणून आपण बोलतो ना ही बात आहे ती. तो गर्भसंस्काराचा आता ह्या मग आता घरोघरी काय वाचावं ना, काय सांगावं ना, कसा राहावा याचा पण कोणतरी गुरु लागतो का नाही याचा, यातली ज्याला माहिती आहे, जो याच्यामध्ये आहे समरस झालेला, ज्यांनी याच्यावर काहीतरी अभ्यास केला, याच्यावर आपण त्या शिकू शकतो. तर आता देवाच्या कृपेने मुरबाडला एक आपलीच हे आहे सुने ती, तुप्यांच्या घरची डॉक्टर अस्मिता, तर तिने याच्यावर चांगली PhD केली, म्हणजे तिला माहिती आहे का काय खाल्लं पाहिजे, काय तिने ह्या पोटच्या बाईनी तिने कसं राहिला पाहिजे, आता सगळं ती चांगलं सांगणार आहे. कधी या आता आपली वसुबारस येईल ना, मग वसुबारस कंचा दिवस आहे का जेव्हा गाईचा ना त्या वासराचा त्यांची जी माया ममता आहे त्या वात्सल्याचा दिवस आहे का नाही तो, मग त्यांनी चांगला दिवस निवडून काय ठेवलाय, ह्या सगळ्या आपल्या गर्भर बायांच्या हाती एक तिने कार्यक्रम ठेवले. तर त्याच्यामध्ये ती सांगल का तुम्ही कसं वागलं पाहिजे त्या कालामध्ये, काय काय व्यायाम केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे. आता पंचमहाभूतांचा देह तुम्ही जर तुमच्या पोटात वाढवायचे तर त्या पंचमहाभूतातला एक जरी महाभूत तुमच्या तुमच्या आचरणामध्ये किंवा तुमच्या खाण्यापिण्यात नाही आला ना तरी त्याच्यावर हे होऊ शकतंय का नाही. पुराणातल्या गोष्टी सांगतो, मग याचा अर्थ असा होय नाही का ह्यो गर्भसंस्कार आहे तो फक्त हिंदूंच्याच बाया केला पाहिजे, असं काही नाही. जी कोणी या जगामध्ये माऊली व्हायचे ना त्या माऊलीनी कोणी पण तिच्या धर्माचा, तिच्या जातीचा, तिचा तिचा जो काही असेल ना अधिष्ठाता देव, तर त्या देवाची तिने जरी चांगली ह्या केली ना, सुमरण केला ना, तरी पण तिचा गर्भ चांगलाच व्हायचे नाही का. मग तिने चांगला चांगला संगीत ऐकलं पाहिजे का. ती बाई जर निघाल, ती गर्भारीन जर निघून ते डीजे ऐकायला गेली नाही का, मग तिने जाऊन तिकडं अजून काही दुसरीकडे जाऊन हल्ला गुल्ला ऐकून आली तर तिची पोरा काय चांगली सजी व्हायची का सांग बरं, नाही व्हायची ना ती. गर्भसंस्कारामध्ये तिचा आचार विचार लय महत्वाचा आहे नाही का. म्हणजे कोणता जाती धर्माचा नाही का, हिंदूंच्याच बायका महाभारत वाचलं ना, रामायण वाचलं तर तिने का किंवा ऐकलं तर ती चांगली पोरं होती. या सगळ्या धर्म जाती धर्माच्या बायकांच्या होती. ही गोष्ट किती चांगली झाली आहे का ही आजच्या पण परजेला कळले ना. आता त्याच्यासाठी लोक जात्यात, लांब लांब जात्यात, तर लांब लांब जायची गरज नाही, आपल्याला मुरबाडलाच आहे ना. अस्मिता दवाखान्याचं नाव आहे, तर ती सांगते चांगला, तर तिचा नंबर आहे त्याच्यावर होईल नोंदणी त्याची तुमची, त्याच्या ह्या नंबरावर तुम्ही जर ह्या केला तर त्याची नोंदणी होईल तुमच्या याची. मग ह्या नंबरावर तुम्ही नोंदणी करा ना, तिने जो ज्या दिवशी त्या वसुबारसाला ठेवलंय ना त्यांतर तुम्ही जाऊन तिथं त्या तिच्या कार्यक्रमाला हजर व्हा. चांगली बात आहे ही.